विजेच्या कडकडाटासह गुरुवारी दुपारी panhala तालुक्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. पन्हाळगडासह ग्रामीण भागात सर्वत्र जोरदार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांसह सर्वांचीच तारांबळ उडाली. कोतोली बाजारपेठेत गटारीचं पाणी घुसल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालं. Panhala तालुक्यात गुरुवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाला. अतिवृष्टीमुळे बघता बघता ओढे नाले ओसंडून वाहू लागले. रस्त्यावर माती आणि दगडगोटे वाहून आल्यानं वाहनं चालवणं देखील अवघड झालं होतं. दरम्यान कोतोली बाजारपेठेत ADB योजनेतील गटारीचं बांधकाम संबंधित ठेकेदारानं अर्ध्यावर सोडल्यानं मुख्य रस्त्यावरून पाण्याचे लोट वाहू लागल्यानं रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलं. रस्त्यावरील पाणी थेट दुकानामध्ये घुसल्यानं कापड दुकान, फोटो स्टुडिओ, भांडी दुकानांचं नुकसान झालंय. अचानक आलेल्या पावसानं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. अगदी गुडघाभर पाण्यातून वाहन चालक आणि नागरिकांना वाट काढावी लागली. तर कोतोली इथल्या शिवाजी पाटील आणि दत्ता पाटील यांच्या तळघरातील गाळ्यामध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं भांडी व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय.